श्री स्वामी समर्थ. आज आपण त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी कार्तिक स्वामींचे दर्शन घ्यायचे असते आणि हे दर्शन घेत असताना, कार्तिक स्वामींचे दर्शन घेत असताना त्याची वेळ काय आहे आणि कोणत्या दिवशी कार्तिक स्वामींचे दर्शन घ्यावे याविषयी आपण माहिती जाणून घेणार आहोत. श्री शिवपार्वतीचे ज्येष्ठ चिरंजीव आणि श्री गजाननाचे ज्येष्ठ बंधू कार्तिक स्वामी यांच्या दर्शनाचा यावर्षीचा योग आहे दिनांक 15 नोव्हेंबर 2024ला कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी, वार आहे शुक्रवार आणि दर्शन घेण्याची वेळ आहे शुक्रवारी रोजी रात्री 9:55 ते मध्यरात्री 2:58 या कालावधीत, म्हणजे एकूण 5 तास 3 मिनिटे या वेळेतच कार्तिक स्वामींचे दर्शन घेण्याची पर्वणी आहे. या इतक्याच कालावधीत कार्तिक महिना, कार्तिक पौर्णिमा आणि कृतिका नक्षत्र असा योग जुळून येतो. त्यामुळे भाविकांनी कार्तिक स्वामींचे दर्शन केवळ या 5 तास 3 मिनिटे कालावधीतच घेणे आवश्यक आहे. कार्तिक महिना, पौर्णिमा आणि कृतिका नक्षत्र या तीन गोष्टी जेव्हा एकत्रित येतात तेव्हा म्हणजे कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी ज्या काळात कृतिका नक्षत्र असेल तेव्हा श्री कार्तिकेयाचे दर्शन घेण्याचा शुभ काल मानला जातो. श्री कार्तिकेय हे बल, बुद्धी, साहस आणि यशस्वीतेचे प्रतीक मानले गेले आहे. तो शिवगणांचा सेनापती मानला जातो. त्यामुळे ज्ञानसंपन्नता, यशस्वीता आणि इतर सर्व शुभ गुणांचे आधिपत्य श्री कार्तिकेयाकडे आहे. त्यामुळे या काळात, या पर्वणी काळात त्यांचे दर्शन घेणे हे धनसंपत्तीकारक ही मानले जाते. कार्तिक स्वामीचे दर्शन घेतल्यानंतर येणारे वर्ष हे धनलाभाचे जाते असा अनेक वर्षांवरचा सर्वांचा अनुभव आहे. तसेच आर्थिक अडचणीत जर कोणी असेल, कर्जात बुडलेल्या व्यक्तींनी या पर्वणी काळात अवश्य दर्शन घेऊन प्रार्थना केल्यास येणारे वर्ष हे आर्थिक लाभाचे जावो जावे असा जाते असा प्रत्येकाचा समज आहे. श्रद्धा असेल तर अनुभव सर्वांनी घ्यायचा आहे. विशेष म्हणजे इतर वेळी कार्तिकेयाचे दर्शन हे पौराणिक संदर्भानुसार सर्व स्त्रियांना वर्ज्य असले तरी या पर्वणी काळात स्त्रिया देखील कार्तिकेयाचे दर्शन घेऊ शकतात, हे विशेष आहे. कार्तिकेय हा ब्रह्मचारी असल्याने दर्शनाचे वेळी त्यांना दंड, पाण्याने भरलेला कमंडलू, 27 रुद्राक्षाची माळ, कमळाचे फूल किंवा कोणतीही पांढरी फुले आणि दर्भ अर्पण करण्याची प्रथा आहे. अनेक भक्त प्रतिकात्मक पातळीवर सोने, गोल्ड देखील अर्पण करतात. हे प्रतिकात्मक अर्पण असल्याने ते किमान 100 मिलीग्रॅम असले तरी चालते. दर्शनाच्या वेळी अत्यंत भक्तिभावाने दर्शन घेऊन वरीलपैकी आपल्याला जे शक्य आहे त्या वस्तूचे आपण अर्पण करायचे आहे आणि अपेक्षित प्रार्थना करायची आहे. दर्शनाचे वेळी कार्तिक स्वामींच्या 28 नावांचा उल्लेख असलेले श्री प्रज्ञाविवर्धन स्तोत्राचे पाठ केल्यास अधिक उत्तम असते. विशेषतः विद्यार्थी दशेतील मंडळींनी प्रज्ञाविवर्धन स्तोत्राचे पाठ करून कार्तिकेयाचे दर्शन घेणे अधिक लाभदायक मानले गेले आहे. विद्याप्राप्तीसाठी व शैक्षणिक यशासाठी प्रज्ञाविवर्धन स्तोत्र हे प्रत्येक विद्यार्थ्याने, प्रत्येक जे कोणी विद्या अभ्यास करतात त्यांनी दररोज प्रज्ञाविवर्धन स्तोत्राचे पाठ करणे शुभ मानले गेले आहे. ज्या दिवशी स्नान तसेच कार्तिकी पौर्णिमे दिवशी म्हणजेच कार्तिकेचे दर्शन घेणार आहोत त्या दिवशी त्या व्यक्तीने स्वच्छ स्नान करून दैनंदिन पूजा अर्चा आटोपून आई वडील गुरूंना नमस्कार करून शुचिर्भूतपणे दर्शन घ्यावे. वरीलपैकी शक्य असतील त्या गोष्टी अर्पण कराव्यात. प्रज्ञाविवर्धन स्तोत्राचे पाठ जमतील तसेच करावेत. त्या दिवशी मद्यपान, मांसाहार अर्थातच कटाक्षाने वर्ज्य करावे. ब्रह्मचर्य पालनही करावे. दिनांक 15 उजाडता म्हणजे 16 नोव्हेंबर 2024 रोजी फक्त 5 तास 3 मिनिटे या पर्वणीच्या काळातही रात्री 9:55 ते 10:47 आणि मध्यरात्री 12:24 ते 1 हे अधिक जास्त शुभ काळ असतील.
प्रज्ञाविवर्धन स्तोत्र कोणते आहे ते पाहूया. अस्य श्री प्रज्ञाविवर्धन स्तोत्र मंत्रस्य सनत्कुमार ऋषी स्वामी कार्तिकेयो देवता अनुष्टभ छंदा मम सकल विद्यासिद्ध्यर्थे जपे विनियोगः. श्री स्कंद उवाच. योगीश्वरो महासेना कार्तिकयोगिनी नंदना स्कंदकुमार सेनानी स्वामी शंकर संभवा गांगेयस्तमृडच्च ब्रह्मचारी शिखिध्वजा तारकारी पुत्रा कौचारिक्ष षडानना शब्दब्रह्म समुद्रच्च सिद्धसारस्वतो गुरु सनत्कुमारो भगवान भोगमोक्षं फलप्रदा शरजन्मा गणाधीशपूर्वजो मुक्तिमार्गकृत सर्वांगं प्रणीतांच वाञ्छितार्थ प्रदर्शना अष्टविंशति नामानि मदीयानीति पठेत प्रत्यक्ष श्रद्धायुक्तो मुकोचस्पति भवेत्. महामंत्रमयानीति मम नामानुकीर्तनं महाप्रज्ञा वाप्नोति नात्र कार्या विचारणा. इति श्री प्रज्ञाविवर्धन स्तोत्र संपूर्णं. श्रीरस्तु, शुभं भवतु. श्री कार्तिकेयष्टकम. श्री गणेशाय नमः. अगस्त्य उवाच. नमस्तु वृन्दारक वृन्दवन्द्य पादारविन्दाय सुधाकराय षडाननाय मितविक्रमाय गौरीहृदयानंद समुद्रद्भवाय नमस्तु तुभ्य पर्णतातिहन्त्रे कर्ते समस्तस्य मनोरथानां दात्रे रथान्ना परतारकस्य हन्त्रे प्रचण्डसुरतारकस्य अमृतमूर्ताय सहस्रमूर्तये गुणाय गण्याय परात्पराय अपारपाराय परापराय नमस्तुभ्य शिखिवाहनाय नमस्तु ते ब्रह्मवीरावराय दिगंबराय अम्बरस्थिताय हिरण्यवर्णाय हिरण्यबाहवे नमो हिरण्याय हिरण्यरेतसे तपास्वरूपाय तपोधनाय तपाफलान्न प्रतिपादकाय सदाकुमाराय हिमारमारिणे तृणीकृतेश्वर्यविरागिणे नमः. नमस्तुभ्य शरणजन्मेभे विभो प्रभातसूर्यरुन्दन पङ्क्तये बालाय चाबालपराक्रमाय शान्मातुराय लमनातुराय मिडुष्टमयो मिरुढुमिडुषे नमो नमो गणानापतये गणाय नमोऽस्तु जय जन्म जरातिगाय नमो विशाखाय सुशिस्तपानये सर्वस्य नाथस्य कुमारकाय क्रौचारये तारकमारकाय स्वाहेय गाडगेय च कार्तिकेय शैवयन्तुभ्य सतत नमोऽस्तु. इति स्कान्दे काशीखण्डतः श्री कार्तिकेयाष्टकं संपूर्णं. तसेच या दिवशी या प्रकारे श्री कार्तिकेष्टकम आणि कार्तिक प्रज्ञाभिवर्धन स्तोत्राचा पाठ करायचा आहे. तसेच या दिवशी सर्व जे कोणी स्वामी समर्थ सेवेकरी असतील त्यांनी भगवान श्री कार्तिक स्वामींच्या फोटोचे दर्शन घेऊन त्यांना हार, साखर, नारळ, खडीसाखर ठेवून मान सन्मान करावा आणि कार्तिकेय गायत्री मंत्राचा एक माळ जप करायचा आहे. तर तो कोणता जप आहे पाहूया. ओम तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नो षण्मुख प्रचोदयात. कोणता मंत्र आहे ते अनेकदा आपण म्हणूया. ओम तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नो षण्मुख प्रचोदयात. ज्या गावात भगवान श्री कार्तिक स्वामींचे मंदिर नसेल तेथील सेवेकऱ्यांनी आपल्या जर स्वामी समर्थ केंद्रामध्ये जाऊन स्कंदपुराण या सुपारीची पूजा करावी. रात्री चंद्रोदयाच्या वेळेस पार्वती, संभूती, प्रीती, संतती, अनुसया व क्षमा या 6 कृतिकाचे स्मरण करून स्वतःच्या घराच्या प्रवेशद्वाराच्या मागील बाजूस अष्टगंधाने कार्तिकेय, खडगी, वरुण, हुताशन व सशुक अशी नावे लिहावीत व त्याची पंचोपचार पूजा करावी. ही नावे प्रवेशद्वाराच्या मागील बाजूस लिहिल्यामुळे आपल्या घरामध्ये धनधान्य, शौर्य, धैर्य वाढीस लागते असे ब्रह्मांड पुराणात सांगितले आहे. अशा प्रकारे 15 नोव्हेंबरला कार्तिकेयचे दर्शन सर्वांनी घ्यायचे आहे. श्री स्वामी समर्थ.